शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची चिखलातून पायपीट, केडीएमसीने 2 दिवसात निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा मनसेचा इशारा. कल्याणमध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना चिखलमय रस्त्यातून पायपीट करावी लागते. शाळेला लागून असलेल्या रस्त्याचे विकासकाने काम सुरू केले आहे. ती जागा खाजगी असल्याने तो रस्ता बंद होणार आहे. मात्र शाळेच्या दुसऱ्या बाजूला केडीएमसीचा डीपी रस्ता आहे, तो रस्ता तयार केला जात नाही. मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर यांच्या नेतृत्वात मनसे कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेचा डीपी रस्ता जेसीबी लावून खुला करण्याचा प्रयत्न केला. महापालिकेने त्याला मज्जाव केला. यावेळी शाळेतील विद्यार्थी आणि पालक मोठ्या प्रमाणात जमले होते. पुढील 2 दिवसात रस्त्याबाबत कोणताही निर्णय घेतला नाही तर मनसे तीव्र आंदोलन करेल, असा इशारा मनसेने महापालिका प्रशासनाला दिला आहे.
बोला. नमस्कार, जय महाराष्ट्र. या आम्ही ज्या परिसरात आलेलो आहे, RTOच्या परिसरात, त्या परिसरात 2 शाळा आहेत आणि त्यामध्ये 2 ते 2,500 विद्यार्थी आहेत. एवढ्या दिवसामध्ये त्या 2-2,500 विद्यार्थ्यांसाठी जायला यायला तिकडच्या एका स्थानिक लोकांनी त्यांच्या जागेतून, प्रायव्हेट जागेतून जायला रस्ता दिला होता. पण ॲक्च्युली इथे DP road असताना सुद्धा त्या मुलांना इकडून जायला मिळत नाही. ती भिंत आहे, सुरक्षा भिंत घातलेली आहे, पण त्याच्यामध्ये DP road झालेला आहे. तर मला वाटतं महापालिकेने या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि तो DP road जो आहे तो मोकळा करून दिला पाहिजे.
माझा मुलगा थर्डला आहे, तो भारतीय हायस्कूल स्कूलमध्ये आहे. खूप वर्षापासून हा त्रास आहे आम्हाला. आमची मुलं पूर्ण चिखलामधून येतात जातात. प्लीज याच्यापुढे प्रशासकीय अधिकारी लक्ष द्यावे.
विकास डेव्हलप करायला घेतला, त्यांनी रस्ता बंद केला. पण आम्ही त्या जमीन मालकाला आणि विकासकाला विनंती केली की बाबा एवढा 30-35 वर्षापासून हे मुलं जात होती ना, जेव्हा तुमचं कंस्ट्रक्शन चालू होईल त्याच्यानंतर बघू बंद करा. ते प्रतिनिधी कोकणी म्हणून आले होते की बोरकर साहेबांचे ज्या परिमंडळ एकचे जे उपायुक्त आहेत त्यांचा फोन आला होता त्यांना की ह्या सगळ्यांना मंगळवारी मीटिंगला बोलवा. पण मंगळवार फार आहे, मंगळवारपर्यंत आम्ही थांबणार नाही. जर ह्या येत्या 2 दिवसात जर निर्णय झाला नाही तर ह्यापेक्षा महाराष्ट्र नवनिर्माण ह्यापेक्षा जास्त उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.